शिवसेना उपशहर प्रमुख मनोज दत्तात्रय पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना कार्यसम्राट आमदार रुपेशदादा म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न. शिवसेना कार्यकर्ता पदाधिकारी यांची प्रचंड उपस्थिती. या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत शिवसैनिक भिवंडी उपशहर प्रमुख मनोज पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन नुकतेच पार पडले. कार्यालयाचे उद्घाटन कार्यसम्राट आमदार रुपेशदादा म्हात्रे व शहर प्रमुख सुभाष माने यांच्या विशेष उपस्थितीत पार पडले. यावेळी भिवंडी शहरातील ज्येष्ठ श्रेष्ठ व कट्टर शिवसैनिक कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांची उपस्थिती तर उल्लेखनीय होती. कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांचे स्वागत सन्मान उपशहर प्रमुख मनोज पाटील व त्यांच्या समवेत सर्व कार्यकर्ता पदाधिकारी यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्टरित्या सूत्रसंचालन शिवसेनेचे शहर सचिव दिलीप नाईक यांनी केले. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही क्षणचित्रे.
संकटांना रोखण्या ताठ बुला कणा, दुश्मनाला जिंकण्या झुंज देऊ पुन्हा.
रांगड्या शिवसैनिका रक्त हे उसळू दे, आज हृदयातूनही घोषणा गरजू दे.
बोललो जे तेच केलंय करून दाखवलंय. शिवसेना मना मनातून रे, शिवसेना नसा नसातून रे, शिवसेना मुखा मुखातून रे, शिवसेना शिवसेना मना मनातून रे, शिवसेना नसा नसातून रे, शिवसेना मुखा मुखातून रे, शिवसेना.
मनगटातून वाहते हे शौर्य शिवबाचे ऐकून.
माझ्यासारख्या गरीब शिवसैनिकाच्या ह्या छोट्याशा पण भव्य अशा ऑफिसच्या उद्घा संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आल्याबद्दल मी तुमचं पुनश्च एकदा प्रथम अभिनंदन करतोय, तुम्हाला धन्यवाद देतोय. आणि आता इथे जमलेले व्यासपीठावर भिवंडी पूर्वचे आमदार माननीय रुपेशदादा म्हात्रे साहेब, तसेच भिवंडी शहर प्रमुख श्री सुभाषजी माने साहेब, तसेच आमचे चंदूभाई सुमारिया, तसेच आमचे बंधू नारायण चौधरी, नरेश करीजुंगला, संजय भाई, प्रसाद भाई, वासुदेव चौधरी, दीपक बजागे. आता एवढे लोक व्यासपीठावर आहेत तर मी सर्वांची माफी मागतो आणि दोन शब्द एवढे सांगतो की तुम्ही आले त्याबद्दल माझ्याकडे आता बोलण्यासाठी काही शब्दच उरलेले नाही, त्याच्यामुळे मी माझं हे शब्द म्हणजे आभार प्रदर्शन असं समजावं आणि पुढचा कार्यक्रम मी चालू करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
बाला साहब ठाकरे जी का स्वर्गवास हो चुका है, अब शिवसेना का शटर डाउन हो जाएगा. लेकिन मैं आज आप लोगों को बताना चाहता हूं कि बाला साहब ठाकरे इस नाम में वो ताकत है, वो प्रेरणा है कि जब तक एक एक शिव सैनिक है, शिवसेना का शटर कभी डाउन होगा नहीं, बल्कि हर गली हर मोहल्ले में इस तरह के शटर उठते रहेंगे. ये बाला साहब ठाकरे की आवाज है.
आणि मनोज पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सन्माननीय शहर प्रमुख सुभाषजी माने साहेब, नगर सर्व सन्माननीय नगरसेवक आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मंडळी, गेल्या अनेक दिवसापासून आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की शिवसेनेची ताकद या ठिकाणी वाढत चाललेली आहे. शिवसेनेवर लोकांचा विश्वास वाढत चाललेला आहे आणि त्या माध्यमातून अनेक ठिकाणी कार्यालयांचं उद्घाटन देखील झालेलं आहे. ही कार्यालयांची उद्घाटनं निवडणुकीला लक्षात नजरेसमोर ठेवून झालेली नाहीत, तर ही कायमस्वरूपी राहतील अशी कार्यालयं आहेत. बाकी पक्षांचं निवडणूक आल्यानंतर दुकानं उघडत असतात, यात्रेप्रमाणे ती दुकानं उघडत असतात आणि यात्रा संपल्यानंतर जशी दुकानं बंद होतात त्याप्रमाणे बंद होत असतात. परंतु शिवसेनेचं कार्यालय हे एक न्याय मंदिर असतं आणि त्या कार्यालयामधून लोकांची सेवा केली जाते आणि त्या ठिकाणून अनेक लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याचं काम केलं जातं आणि अशा प्रकारचे कार्यालयांचं उद्घाटन मोठ्या स्वरूपात या भिवंडी शहरात होत आहे. याचाच अर्थ शिवसेनेच्या प-, कार्यावर आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर लोकांचा विश्वास वाढलेला आहे आणि त्यामुळेच पदाधिकारी मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेमध्ये येत आहेत आणि शिवसेनेचं हे, अ, कार्य वाढवण्याचं काम या ठिकाणी लोकांच्या माध्यमातून सुरू आहे.